राजयोग शिबिराच्या माध्यमातून महिलांचे जीवन आनंदी बनेल असे मिरजचे उपायुक्त सौ विजयाताई यादव यांचे ब्रह्माकुमारीज मिरजच्या जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रमात प्रतिपादन. आज पाटील हौद, ओम उद्यान, मिरज येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन करताना माननीय उपायुक्त विजयाताई यादव म्हणाल्या की, ओम उद्यानमध्ये येऊन शांती प्रसन्नतेची अनुभूती होत आहे आणि सर्व महिलांनी, नागरिकांनी राजयोग शिबिर करून जीवनात आनंद मिळवला पाहिजे असे आवाहन केलं. जर महिला राजयोगाच्या माध्यमातून मानसिक व आध्यात्मिकदृष्ट्या सक्षम झाल्या तर आपले कुटुंब, समाज व देशाची प्रगती निश्चितच होईल असं त्या म्हणाल्या. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक, वाहतूक पोलीस यंत्रणा विभाग माननीय सुनील गिड्डे साहेब म्हणाले की, आज संपूर्ण देशात महिलांमध्ये असुरक्षिततेचे वातावरण आहे. यात आपल्याला मानसिकदृष्ट्या सकारात्मक बदल करायचा असेल तर राजयोग शिबिराशिवाय पर्याय नाही असे सांगितले. तसेच वैद्यकीय अधिकारी माननीय डॉक्टर सौ प्रिया पाटील मॅडम यांनी महिलांना योग्य आहार, योगा, व्यायाम असे महत्त्व सांगितले. या सर्वच मान्यवरांनी महिलांचे शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक आरोग्य याचे महत्त्व सांगितलं. यानंतर आध्यात्मिक योग माननीय उर्मिला बेहनजी यांनी घेतला व विनामूल्य राजयोग कोर्सबाबत माहिती सांगितली. यावेळी जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम उद्घाटक प्रमुख अतिथी म्हणून माननीय विजयाताई यादव, उपायुक्त मिरज, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका, माननीय सुनील गिड्डे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वाहतूक पोलीस यंत्रणा विभाग मिरज, माननीय अंकुश कोळेकर, माजी नगरसेवक, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका, माननीय डॉक्टर प्रिया पाटील, वैद्यकीय अधिकारी, प्रभाग क्रमांक 4 हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. सर्व अतिथी यांचे स्वागत ईश्वरीय भेट देऊन करण्यात आली. माननीय निवेदिता बहनजी यांनी ब्रह्माकुमारी संस्थेची माहिती सांगितली. माननीय चित्रा दिदी यांनी पाहुण्यांचे स्वागत केले व युवराज भाई यांनी उद्घाटन सत्राचे आभार मानले. ब्रह्माकुमारी मिरजच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिर मिरज सेंटरचे प्रमुख माननीय निवेदिता बेहनजी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. यात बीपी, शुगर, जनरल तपासणी व हिमोग्लोबिन तपासणी याचा समावेश होता. मिरज शहरातील वेगवेगळ्या भागातून जवळपास 80हून अधिक लोकांनी याचा लाभ घेतला व भरपूर प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाचे नियोजन माननीय निवेदिता दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय उर्मिला बहनजी, माननीय संतोषी दिदी, माननीय चित्रा दिदी, माननीय पवारभाई, माननीय लक्ष्मण लाटवडे, युवराज मगदूम, माननीय गौतम कांबळे यांनी केलं.
8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त या ठिकाणी आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. आज 10 मार्च रोजी सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत हे आरोग्य शिबिर चालले. या आरोग्य शिबिरामध्ये विशेष महिलांची तपासणी केली गेली. त्याच्यामध्ये शुगर, BP, haemoglobin आणि जनरल तपासणीसुद्धा केली गेली. महिलांचा सर्वांगीण स्वास्थ्याचा लाभ सगळ्या महिलांना मिळावा आणि सर्व महिलांनी सर्व आरोग्याचा फायदा घ्यावा. जसं आध्यात्मिक आरोग्य आहे, सामाजिक आरोग्य आहे, मानसिक आरोग्य आहे आणि शारीरिक आरोग्य आहे. या चारही प्रकारच्या आरोग्य सांभाळून महिला ह्या कशा सुदृढ बनतील, सशक्त बनतील आणि आध्यात्मिक सशक्तीकरणाबरोबर शारीरिक सशक्तीकरणसुद्धा त्यांचं होईल, यावरती जोर देण्यात आला. या कार्यक्रमासाठी विशेष आपल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या उपायुक्त आदरणीय यादव मॅडमजी, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक, ट्रॅफिक पोलीसचे अधिकारी गिड्डे सर आणि त्याचबरोबर आपले कोळेकर, अंकुश कोळेकर हे नगरसेवक, त्याचबरोबर डॉक्टर प्रिया मॅडम आणि डॉक्टर भारती जाधव मॅडम अशा ह्या यांच्या उपस्थितीमध्ये हे उद्घाटन झालं या कार्यक्रमाचं. त्यांच्या टीमबरोबर आलेले, डॉक्टर प्रिया मॅडमच्या टीमबरोबर आलेले सगळे आशा वर्कर यांनीसुद्धा या कार्यक्रमात खूप चांगला सहयोग दिला. सर्वांची आरोग्य तपासणी झाली. त्याचबरोबर ब्रह्माकुमारी विद्यालयातील सर्व भाऊ बहिणीसुद्धा उपस्थित होते. विशेष उर्मिला बेनजी, चित्रा बेनजी, संतोषी बेनजी, स्मिता बेनजी आणि सर्व बहिणींनीसुद्धा याच्यामध्ये आपला उत्साह दर्शवला आणि सर्वांनी या ठिकाणी येऊन लाभ घेतला. तरी सर्वांचे आभारी आहोत. ओम शांती.
हिरकणी न्यूजकरिता राहुल गायकवाड, शिरोळ तालुका ग्रामीण प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.